नमस्कार, लाईव्ह न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आज आपण पाहणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार bajrang sonawave यांच्या प्रचारार्थ आज धारुर येथे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यावेळी माजी मंत्री prakash solanke यांची प्रमुख उपस्थिती होती. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक आहेत. बीडसह त्यांना राज्यभर प्रचार सभांसाठी मोठी मागणी आहे. इतर सभा होण्यापूर्वीच धनंजय मुंडे संपूर्ण बीड जिल्हा पिंजून काढत आहेत. गेली दोन दिवस कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन उमेदवारास प्रचंड मतांनी निवडून आणण्याचे आवाहन करीत आहेत. आज धारूरमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते काय म्हटले हे आपण पाहूया.
आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बीड लोकसभा मतदारसंघातून एक सामान्य शेतकऱ्याच्या पोराला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली आणि एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला उमेदवारी देऊन सन्मान दिला, त्याबद्दल मी पवार साहेबांचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये फिरत असताना ही सहावी सभा आहे. काल आष्टी, पाटोदा, शिरूर, आज माजलगाव, वडवणी आणि आता धारुर या सात सभा केल्यानंतर मनामध्ये एक विश्वास नक्कीच निर्माण होतोय की यावेळेस या बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे हे नक्कीच देशाच्या सभेतून खासदार जातील. मला माहित नाही आपल्यापैकी किती जणाला दोन हजार चौदाचा भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदीचा प्रचार आठवत असेल. मला आजही या ठिकाणी सांगता येणार नाही की दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींची भाषणं आपल्यापैकी किती जणांना आज आठवतात. भारतीय जनता पार्टीचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार देशातल्या एकशे पंचवीस कोटी जनतेला प्रचाराच्या निमित्ताने एक स्वप्न दाखवत होता आणि त्या स्वप्नामध्ये या देशातली सबंध जनता रंगून गेली. स्वप्न होतं अच्छे दिनचं, स्वप्न होतं खात्यात पंधरा लाख रुपये जमा करण्याचं, स्वप्न होतं महागाई थांबवण्याचं, स्वप्न होतं तरुणाईला वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देण्याचं, स्वप्न होतं देशाची चांगली चौकीदारी करण्याचं, स्वप्न होतं शेतकऱ्याच्या सातबारा कोरा करण्याचं, स्वप्न दाखवलं होतं शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर पन्नास टक्के वाढवून भाव देण्याचं. पाच वर्षाच्या काळात देशाच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला अघोरी बहुमत दिल्यानंतर सुद्धा दाखवलेलं एकही स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. म्हणून डिसेंबर महिन्यामध्ये या देशातल्या पाच राज्याच्या निवडणुका झाल्या आणि त्याच निवडणुकीमध्ये लक्षात आलं की आता देश बदल रहा है. राजस्थान भारतीय जनता पार्टीच्या हातातून गेलं, मध्य प्रदेश गेलं, छत्तीसगड गेलं, मिझोरम गेलं, तेलंगणा गेलं, उत्तर प्रदेशच्या दोन लोकसभेच्या निवडणुका गेल्या, महाराष्ट्रातली भंडारा गोंदियाची पोटनिवडणूक गेली आणि अकरा डिसेंबरला ज्यावेळेस या पाच राज्याचा निकाल लागला त्यानंतर दोन तीन दिवसांनी मी दिवसभर टीव्हीच्या समोर होतो, आजारी पडल्यामुळं, आणि मन लावून बघत होतो की गेली चार साडेचार वर्ष एक जाहिरात केंद्र सरकार रोज टीव्हीवर अनेकदा दाखवत होत. मला जाहिरात पूर्ण आठवत नाही, पण त्या जाहिरातीचे शेवटचे वाक्य आठवतात, देश बदल रहा है. पण अकरा डिसेंबरच्या त्या पाच राज्याच्या निकालानंतर मी दिवसभर टीव्ही पाहिली, केंद्र सरकारची देश बदल रहा जाहिरात पुन्हा मला दिसली नाही.
आपण या ठिकाणी बसलेला आहे त्याची आम्हाला जाणीव आहे, परंतु या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना ही शाबूत राहील का नाही, असे निश्चितपणानं प्रश्न या लोकसभेच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की हे अतिशय महत्त्व, आपल्या सर्वांनाच मला विनंती करायची की मोदी साहेब हे हिटलर, या देशाचे हिटलर बनवू इच्छितात. त्यांना विरोधी बनलेला खप बोललेलं खपत नाही. एखादा नेता जर त्यांच्या विरोधात बोलला तर त्याला देशद्रोही ठरवलं जातं. एखाद्या चॅनलने विरोधी बातमी दिली तर ते चॅनल बंद केलं जातं. एखाद्या संपादकाने त्याच्या वर्तमानपत्रात या सरकारच्या विरोधात लिहिलं तर तो संपादक बदलला जातो, त्याला खटल्यात उगवलं जातं.
निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारानं काय काम केलं पाहिजे याचा हिशोब मी आज तुम्हाला देणार आहे. येणाऱ्या काळात काय व्हायचं ते होणार आहे. मागच्या खासदारांनी पाच वर्षात काय केलं आणि काय करायला पाहिजे होतं आणि काय केलं नाही याचाही सर्वांनी हिशोब विचारला पाहिजे. आताच आमदार महोदयाच्या बाबतीत आदरणीय आमचे शेषराव गोफावळे सांगितलं, आमदाराच्या बाबतीत, खासदाराच्या बाबतीत, पालकमंत्र्याच्या बाबतीत, राज्य सरकारच्या बाबतीत, केंद्र सरकारच्या बाबतीत जे जे काही बोलावा ते सर्व गोष्टीचे उत्तर तुमच्या जवळ आहेत. कारण याचा विचार जर केला तर मागच्या साडेचार वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये, पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये या केंद्र शासनाच्या निवडणुकीत असेल, लोकसभेच्या किंवा आपल्या विधानसभेच्या.